ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील बेडीसगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय लोकार्पण सोहळा संपन्न. बेडीसगाव येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण आज भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळेमामा म्हात्रे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख बाळू वरकुटे, नंदकुमार मोगरे, विकास गगे, बाळकृष्ण विशे, दीपक लकडे, शिवाजी दिनकर, ग्रामसेवक सचिन बुळे, विनायक सापळे, स्वप्नील भेरे, पत्रकार रवींद्र खाडे, लक्ष्मण भोईर, कालुराम बांगर, मुकेश विशे, पत्रकार दिलीप वरकुटे, दिनेश कांबळे, विठ्ठल धारवणे, नामदेव विशे, माळू विशे, काशीनाथ विशे, जनार्दन विशे, कांतीलाल विशे, रमेश हरड, ज्ञानेश्वर विशे, प्रशांत विशे, पोलीस पाटील प्रगती विशे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या.